गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरात अनेक प्रमुख चौकात होत असलेली वाहतूक कोंडी ही नित्याची बाब झाली आहे. शहरातील अनेक प्रमुख चौक, बाजारपेठ परिसर आदी ठिकाणी रस्त्यावर आडवी तिडवी लावलेली वाहने आणि त्यामुळे अरुंद झालेले रस्ते यातूनच पादचारी नागरिकांना जीव मुठीत धरून मार्ग काढावा लागत असल्याचं चित्र दिसत आहे. पंढरपूर शहरात उघडपणे सुरू असलेल्या अवैध धंद्यांना आळा घालण्यास परीक्षा विधीन सहाय्यक पोलीस अधीक्षक शुभम कुमार यांनी केलेल्या कारवायामुळे पायबंद बसला असल्याचं म्हटलं जात असतानाच पंढरपूर शहर वाहतूक शाखेने शहरात सातत्याने वाहतूक कोंडी होत असलेल्या ठिकाणी तातडीने कर्मचारी पाठवून वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी प्रयत्न करावेत अशी अपेक्षा व्यक्त होती आहे. शहरातील इंदिरा गांधी चौक रेल्वे ब्रिज खालील रस्त्यावरून दर दिवशी ये जा करणाऱ्या पादचाऱ्यांची संख्या मोठी आहे. यात केबीपी महाविद्यालयात जाणारे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात दिसून येतात. परंतु रेल्वे ब्रिज खालील रस्त्याच्या दोन्ही बाजूचे फुटपाथवर घाणीचे साम्राज्य तर आहेच, तसेच दुरुस्तीचे काम करून सोडून दिलेला राडारोडा देखील अस्ताव्यस्त पडलेला दिसून येतो. तसेच काही निराधार अथवा मनोरुग्ण व्यक्ती या ठिकाणी ठाण मांडून बसलेल्या दिसून येतात. आज देखील भर दुपारी हे चित्र पाहावयास मिळालं. दोन्ही बाजूने लांबच लांब वाहनाच्या रांगा लागल्या होत्या आणि ही परिस्थिती बराच वेळ कायम होती. येथून हाकेच्या अंतरावर शहर पोलीस ठाणे असतानाही वाहतूक शाखेचे कर्मचारी अनुपस्थित दिसून आले. तर या रेल्वे ब्रिज ब्रिज खालील फुटपाथ दुरुस्त करावा तसेच येथील मलबा हटवावा अशी मागणी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसने काही महिन्यांपूर्वी केली होती. मात्र नगरपालिकेकडून फारशी दखल घेतली गेली नसल्याचं दिसून येत आहे. इंदिरा गांधी चौक रेल्वे ब्रिज परिसरात होणारी सततची वाहतूक कोंडी लक्षात घेता शहर वाहतूक शाखेने या ठिकाणी वाहतुकीच्या वर्दळीच्या वेळी तरी वाहतूक पोलीस उपस्थित ठेवावेत अशी अपेक्षा व्यक्त होताना दिसून येत आहे.